ग्राम पंचायत चितवी येथे ठक्कर बाप्पा योजना अंतर्गत सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. नवापूर तालुक्यातील चितवी येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन येथील लोकनियुक्त सरपंच सौ कविता रवींद्र गावित व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सविस्तर वृत्त असे की दिनांक 10 मार्च रोजी ग्राम पंचायत चितवी येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी चितवी येथील लोकनियुक्त सरपंच सौ कविता रवींद्र गावित, उपसरपंच सतीश गावित, ग्रामपंचायत सदस्य सौ विमल बालू गावित, ग्रामपंचायत सदस्य सौ रंजिता गावित, ग्रामपंचायत सदस्य अरविंद गावित, रवींद्र गावित, बाळू गावित, ग्रामपंचायत सदस्य विश्वास गावित, पोलीस पाटील गुलाबराव गावित व गावकरी आदी उपस्थित होते. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित, चितवी.